याच्यात जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ देशमुख सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय आलो समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल मात्र अद्यापपर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडण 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 लपला संपड पदराच्या अडुंगी येईन ये, ये। सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे का असं वाटतं सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिला आहे सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगा फटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे यांना धन्यवाद आपल्याला मोर्चा करून घ्या धनंजय मुंडे यांच्यावर वारंवार आरोप होत आहे अरे ते षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून तो जातीवाद करतोय तेच आरोपीच्या पाठीमागो करतो ते महारच उलट केशी करायला लावतोय अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात ते बाकी नाही मला माहित मला एवढच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याच्या जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसंग